नमस्कार, मी Yashwant Chavan अ, समृद्ध सक्सेस लाईफ मार्केटिंग करून आलेलो आहे. तर अ, आज या ताईंना अ, आपले प्रोडक्ट समृद्ध सक्सेसचे दिलेले, तर अ, त्यांना काय त्रास होत होता ते ताई सांगतील. ताई, तुमचं नाव, गाव आणि तुम्हाला होणार त्रास काय होत होता आणि त्यांना रिझल्ट किती दिवसात आला ते तुम्ही सांगू शकता.
माझं नाव आशा शिरतोडे, मी मुंबईला राहते. मी पंधरा दिवस झालं या ताईंनी मला औषधं दिली, चव्हाण ताईंनी, सुषमा ताईंनी मला सांगितलं की आमच्याकडं असे असे डॉक्टर येतात, चव्हाण डॉक्टर, त्यांना तुम्ही दाखवा म्हणून.
सुषमा ताईंनी.
आणि मग त्यांनी मला औषधं दिली. पंधरा दिवसात मला खूप फरक पडला.
काय काय त्रास होता तुम्हाला सांगा ना.
मला पाळीचा प्रॉब्लेम व्हायचा, बाथरूमचा प्रॉब्लेम व्हायचा, किंवा मला असं चालले की मला दम लागायचा, असं म्हणजे एकदम बेचैन व्हायची.
ब काय त्रास होता?
पण कंबर दुखत होते, पायाला गोळं येत होते, अंगाची जळजळ व्हायची, पायाची, हाताची.
कंबर दुखत होते, मुंग्या,
पण आता माझे पूर्णपणे सगळं थांबलेलं आहे. मी पंधरा दिवसाची औषधं घेतली. प्रत्येकाने हे औषधं घ्यावावी, रिझल्ट घ्यावा चांगला.
म्हणजे एकंदरीत तुम्ही समाधानी आहात. म्हणजे तुम्हाला जो गुडघेदुखीचा त्रास होता, पाटणदुखाचा त्रास होता, पोट साफ होत नव्हतं, फ्रेश वाटत नव्हतं, ह्या जी गोष्टी होत होत्या त्या सगळ्यातून तुम्हाला आता बरं, पूर्ण बरं वाटतं.
समाधानी आहात. पूर्ण पूर्ण थांबले.
एकंदरीत तुम्ही समृद्ध सक्सेस लाईफ मार्केटिंग जे प्रोडक्ट आहेत त्यातून तुम्ही समाधानी आहात.
समाधानी आहे.
तर इतरांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
समाधानी. प्रत्येकाने हे औषध घ्यावं, खावावं आणि चांगलं राहावं, निरोगी जगावं.
ओके, अ, धन्यवाद ताई, खूप छान तुम्ही लोकांना तुमच्या माध्यमातून माहिती दिली. अ, तर आपण एकदा जय समृद्ध सक्सेस म्हणूया. जय समृद्ध सक्सेस, जय समृद्ध सक्सेस.
जय समृद्ध.